सर्व गणेश भक्तांना कुलकर्णी परिवाराकडून गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दत्तगुरूंचा चौथा अवतार असलेल्या स्वामींनी इथं मुक्तपणे संचार केला, असंख्य लीला केल्या. त्या सगळ्याचा मी साक्षीदार आहे. मीच का, इथलं खंडोबा मंदिर, इथला दर्गा, अगदी इथला कण अन कण त्यांची गोष्ट सांगू शकेल.
तू झाडामधला देव आहेस. आजपातूर काय बी कमी पडू दिला नाहीस. मला माफ कर, मी माफी मागतो तुझी. आणि हो, येत्या बेस्तरवारी तुला हुगी अन्न दही भात घालीन. मला माफ कर.
अरे देवा, हे काय झालं? वाराळात तर रगत कसं आलं?
उद्धवा, डोळे उघड उद्धवा.
काहीच दिसत नाहीये. पापण्या धोंड्यावानी जड झाल्यात.
सगळीकडे काळोख पसरलाय.
तोच तर दूर करायला आलोय आम्ही. आम्ही आहोत दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु. आम्हीच होतो श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ. आम्हीच होतो नृसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
पटली सगळी ओळख पटली स्वामी, सगळी ओळख पटली.
घेऊ नकोस, घेऊ नकोस, घेऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी, मी तुझ्या पाठीशी, मी तुझ्या पाठीशी, मी तुझ्या पाठीशी.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तूची रंग तूची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली. तुझ्या दारी आला कोणी झोळी सुखाने भरते, निर्भयाच दान मिळे इडा पिडा टळते. जगण्याला मोल येई भक्ती तुझी तारते, अन्न पाणी तूच देवा भुकेल्यास भरविते. बुद्धिशक्ती दाता भाग्य विधाता, उटी चंदन कपाळी लाविली.
माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नवरत्नांची खाण माऊली, जन्माची पुण्याई माऊली, रंज गांजल्या जीवाला जगण्याची नवलाई माऊली, सामर्थ्याचा उभा हिमालय आधार वड होई माऊली, कळीकाळाला धाक तुझा तू जीवदान देई माऊली, ज्ञानी यांचा राजा योगी महाराजा, झुकविली डोई तुझ्या पाऊली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली.
हो, ब्रह्मांडाच्या दरबारी चाले तुझा खेळ, जाणीवेचा नेणीवेचा घालशी तू मेळ. अलगद मिसळशी हार आणि जीत, ओ, तुला शोभे महाराजा जाण त्याचे स्मित. माऊली तुका नवाळू बाप तू समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी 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 समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.
आहे. खरं म्हटलं तर त्यांच्या मनातून होणारी कृती सादरीकरण करतात आणि त्यांची दोन मुलं त्यांना साथ कधी करतात, हे अभिमानी गोष्ट आहे. गेले सात वर्ष हे गणपती उत्सवच्या काळामध्ये लक्षात ठेवा, आपल्या जतमध्ये, जत तालुक्यामध्ये असं कुठेही होत नाहीये. फक्त गौरी गणपती वेळेत करतात, म्हणून असं सादरीकरण कुठे केलं जात नाहीये. आज ना उद्या इतिहासामध्ये गणपती उत्सव संदर्भात नोंद घ्यायची झाली तर ह्या कुलकर्णी परिवाराची नोंद घ्यावी लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.
छान छान.
बोला.
श्री कुलकर्णी परिवाराने श्री गणेशोत्सवाच्या निमित्ताने जी घरगुती गणेश स्थापना आणि श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर कथा दर्शवणारा, जीवन दर्शवणारा एक देखावा केलेला आहे, तो पाहून मला अतिशय समाधान वाटलं. घरगुती गणेश उत्सव गेली सात वर्ष कुलकर्णी परिवार करत आहे, त्यात त्यांची एक फार मोठी श्रद्धा दिसून येते. यामध्ये कुलकर्णी सरांची दोन्ही मुलं आणि त्यांच्या पत्नी सर्वती वहिनी पण भाग घेतात. ही एक फार मोठी एक मोठी गोष्ट आहे. सर्व घर एखाद्या उत्सवात काही दिवस त्यामध्ये सामील होतं आणि घरामध्ये एक पवित्र वातावरण निर्माण करून येणाऱ्यांना देखील त्या वातावरणात घेऊन जातात. हे एक फार मोठी कामगिरी आहे आणि फार मोठा उत्सव आहे. या कुलकर्णी परिवाराला मी मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. मी फार भाग्यवान आहे. आनंद चतुर्दशीच्या दिवशी मला श्री गणेशाचं दर्शन, स्वामी समर्थांचा देखावा आणि कुलकर्णी परिवाराची भेट झाली, याचा मला अतिशय आनंद झालेला आहे, समाधान वाटते. हा एक योगायोग आहे. मी फार भाग्यवान आहे की नेमका आनंद चतुर्दशीच्या दिवशीच मला हे सगळं पाहायला मिळालं. मी कुलकर्णी परिवाराला धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेची जी पारितोषिकं आहेत, गेली सात वर्ष या परिवाराला या घरगुती देखाव्याची पारितोषिकं, प्रथम क्रमांकाचीच पारितोषिकं मिळालेली आहेत. आणि आज श्री शिंदे सर, कला शिक्षक, जत हायस्कूल जत, यांनी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक या कुलकर्णी परिवारानं मांडलेल्या देखाव्याला दिलेलं आहे. त्याबद्दल कुलकर्णी परिवाराचं तर अभिनंदन आहे, पण कलाभिरुची म्हणून जो कुल आमच्या शिंदे सरांच्याकडे आहे ती फार मोठी आहे. त्यांनी या घरगुती गणेशोत्सवाला सजावट स्पर्धेला पारितोषिक देऊन त्यांच्याही मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. मी शिंदे सरांचंही अभिनंदन करतो, कुलकर्णी सरांचं पण अभिनंदन करतो आणि मुख्य गोष्ट म्हणजे त्यांची दोन्ही बाळं जी सामील आहेत त्या उत्सवामध्ये त्यांचं अभिनंदन आणि सर्वात कुलकर्णी वहिनी यांनाही मी धन्यवाद देतो आणि दोघांनाही हा गणेशोत्सव करणाऱ्या आपल्या मुलांना प्रेरणा देणारी ही जे पतीपत्नी आहेत त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि या बाळांनाही हार्दिक हार्दिक धन्यवाद देऊन हा उत्सव असाच चालू राहावा अशा प्रकारची शुभेच्छा देतो.